नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपलं इन्फॉर्मेशन अड्डा ट्वेंटी फोर बाय सेवन या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, तुमच्यासाठी अत्यंत आनंदाची बातमी आहे. आरोग्य विभागामध्ये एन एच एमद्वारे म्हणजेच राष्ट्रीय आरोग्य अभियान अंतर्गत कंत्राटी पदभरती प्रक्रिया निघालेली आहे. एन एच एमद्वारे डायरेक्ट रिक्रुटमेंट आहे, यासाठी कुठल्याही प्रकारची परीक्षा होत नाही. तर बघा मित्रांनो, जिल्हा परिषद नंदुरबार जे आहे त्या ठिकाणी ही भरती होणार आहे. तर या जाहिरातीबद्दल आपण सविस्तर माहिती पाहणार आहोत, त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि अशाच प्रकारच्या रिक्रुटमेंटबद्दल माहिती घेण्यासाठी आपल्या या चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. आपलं टेलिग्राम चॅनल आहे, व्हॉट्सअप चॅनल आहे, त्या दोन्ही चॅनलची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आली आहे. त्या ठिकाणी जाऊन तुम्ही दोन्ही चॅनल जॉईन करू शकता. म्हणजेच तुम्हाला वेगवेगळ्या रिक्रुटमेंटबद्दल, ॲडमिट कार्डबद्दल तसेच निकालाबद्दल देखील त्या ठिकाणाहून माहिती मिळत राहील. तर बघूया मित्रांनो, आता ही जाहिरात कशा पद्धतीची आहे, कोणते कोणती पदं या ठिकाणी समावेश करण्यात आलेली आहे, काय मानधन असणार आहे, या सर्व गोष्टीची माहिती पाहूया. तर आता बघा मित्रांनो, हे सर्व जे पद देण्यात आलेले आहेत राष्ट्रीय आरोग्य अभियान अंतर्गत नंदुरबार जिल्ह्यांसाठी पदभरती प्रक्रिया खालील तक्त्यामध्ये दर्शवल्याप्रमाणे कंत्राटी व करार पद्धतीने मानधन तत्वावर खालील पदांसाठी पात्र उमेदवारांकडून अर्ज मागविण्यात येत आहे. तर बघा मित्रांनो, ही जी पदभरती जी आहे ती कंत्राटी पदभरती आहे आणि अकरा अकरा महिन्यांचा तुमचा करार केला जात असतो. हा करार झाल्यानंतर जर तुमच्या कामामध्ये त्यांना प्रावीण्यता वाटली तर तो करार वाढवून देखील दिला जाऊ शकतो. आपल्याला माहित असेल मित्रांनो, राष्ट्रीय आरोग्य अभियान म्हणजेच एन एच एम अंतर्गत कुठलीही पदं परमनंट केली जात नाहीत, करार पद्धतीनेच कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर भरली जातात. तर बघूया मित्रांनो, आता कोणती कोणती पदे आहेत आणि पेमेंट किती असणार आहे, यासाठी पात्रता काय मागितली आहे ती. पहिलं पद आहे नेफ्रोलॉजिस्टचं, या ठिकाणी एक जागा आहे, पात्रता मागितली आहे डी एम नेफ्रोलॉजी. त्यानंतर दुसरं पद आहे कार्डिओलॉजिस्टची एक जागा आहे, यासाठी पात्रता मागितली आहे डी एम कार्डिओलॉजिस्ट. यासाठी कॅटेगरी वाईज या ठिकाणी एक एका जागेचं विवरण देण्यात आलेलं आहे. दोन्ही पदांसाठी एक लाख पंचवीस हजार आणि एक लाख पंचवीस हजार प्रतिमहा मानधन असणार आहे. त्यानंतर पुढचं पद आहे गायनोलॉजिस्ट, तुम्हाला आठ जागा या ठिकाणी देण्यात आलेली आहे. हे सर्व पद आहेत, आता ही डॉक्टर लेवलची पदे आहेत. त्यानंतर पुढचं पद आहे paediatricians वर पंधरा जागा आहेत. त्यानंतर पुढचं पद आहे ॲनेस्थेशियस फुल टाइम किंवा ऑन कॉल बेसिसवर चार जागा आहेत, त्याच्यासाठी पात्रता देण्यात आली आहे एम डी ॲनेस्थेशिया किंवा डी ए किंवा D N B with M C I registration जर तुमच्याकडे असेल तर तुम्ही या पदासाठी अर्ज करू शकता. त्यानंतर पुढचं पद आहे रेडिओलॉजिस्ट, यासाठी फुल टाइम किंवा ऑन कॉल बेसिसवर एक जागा आहे, यासाठी एज्युकेशनल क्वालिफिकेशन मागितलेलं आहे एम डी रेडिओलॉजी किंवा D M R D with M C I registration, यासाठी मानधन माहिती या ठिकाणी देण्यात आलेली आहे. त्यानंतर फिजिशियन किंवा कन्सल्टंटसाठी मेडिसिन यासाठी तीन जागा देण्यात आलेल्या आहेत. एम डी मेडिसिन किंवा D N B with M S M C I registration जर तुमच्याकडे असेल तर तुम्ही या पदासाठी अर्ज करू शकता. यासाठी पंच्याहत्तर हजार रुपये प्रतिमाह मानधन असणार आहे. त्यानंतर पुढचं पद आहे ई एन टी सर्जन, यासाठी एक जागा आहे. M S E N T किंवा D O R L किंवा D N B with M C I registration जर तुमच्याकडे असेल तर तुम्ही अर्ज करू शकता. यासाठी पंच्याहत्तर हजार रुपये प्रतिमाह मानधन असणार आहे. त्यानंतर नववं पद आहे सायकॅट्रिस्ट, यासाठी एक जागा आहे. एम डी सायकॅट्री किंवा डी पी एम किंवा D N B with M C I registration जर तुमच्याकडे असेल तर तुम्ही या पदासाठी अर्ज करू शकता. त्यानंतर medical officer M B B S यासाठी अडोतीस जागा आहेत. M B B S with M C I registration जर तुमच्याकडे क्वालिफिकेशन असेल तर तुम्ही या पदासाठी अर्ज करू शकता. यासाठी साठ हजार रुपये प्रतिमाह मानधन असणार आहे. आता हा जो पी डी एफ आहे मित्रांनो, मी तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलवर किंवा आपल्या व्हॉट्सअप चॅनलवर दोन्ही चॅनलवर देऊन देईल. त्या ठिकाणी जाऊन तुम्ही सदर पी डी एफ वाचून घेऊ शकता पुन्हा एकदा वाचायचं असल्यास. त्यानंतर डेंटल सर्जन साठी सहा जागा आहेत. B D S with two years experience or M D S without experience साठी पात्रता देण्यात आली आहे. तीस हजार रुपये प्रतिमाह मानधन असणार आहे. जागेचं विवरण कास्ट वाईज या ठिकाणी देण्यात आले आहे. त्यानंतर पुढचं पद आहे वैद्यकीय अधिकारी आयुष, यासाठी B M S with M C I registration जर तुमच्याकडे असेल तर तुम्ही या पदासाठी अर्ज करू शकता. एस टी कास्टमधील विद्यार्थ्यासाठी या ठिकाणी एकच जागा देण्यात आली आहे. अठ्ठावीस हजार रुपये प्रतिमाह मानधन असणार आहे. त्यानंतर वैद्यकीय अधिकारी दुसरं पद बी एम एस पुरुष यासाठी पाच जागा आहेत. B M S with M C I registration जर तुमच्याकडे असेल तर तुम्ही या पदासाठी अर्ज करू शकता. अठ्ठावीस हजार रुपये प्रतिमाह मानधन असणार आहे. त्यानंतर वैद्यकीय अधिकारीचं तिसरं पद फिमेलसाठी आहे. B M S with M C I registration पात्रता मागितलेली आहे. सात जागा आहेत. अठ्ठावीस हजार रुपये प्रतिमाह मानधन असणार आहे आणि सात जागेसाठी कास्ट वाईज विवरण या ठिकाणी देण्यात आले आहे. त्यानंतर पुढचं पद आहे वैद्यकीय अधिकारी बी एम एस यासाठी पाच जागा आहेत. B M S with M C I registration यासाठी देखील अठ्ठावीस हजार रुपये प्रतिमाह मानधन असणार आहे. Hospital manager, D E I C manager, C P H C consultant यासाठी एक एक जागा आहे सगळ्यांसाठी आणि यासाठी पात्रता मागितली any medical graduate with M P H, M H A किंवा एम बी ए इन हेल्थमधलं जर तुमच्याकडे क्वालिफिकेशन असेल तर तुम्ही या पदासाठी हॉस्पिटल मॅनेजर या पदासाठी अर्ज करू शकता. त्यासोबतच डी ई आय सी मॅनेजरसाठी सुद्धा तेच क्वालिफिकेशन मागितलेलं आहे, त्यासाठी देखील अर्ज करू शकता. त्यानंतर सी पी एच सी कन्सल्टंटसाठी any gra medical graduate with M P H, M H A किंवा M B A health care with relevant programmatics experience जर तुमच्याकडे असेल तर तुम्ही C P H C consultant या पदासाठी अर्ज करू शकता. यासाठी तिन्ही पदांसाठी एक एक जागा आहे आणि पस्तीस हजार रुपये प्रतिमाह मानधन असणार आहे. त्यानंतर इंजिनियर बायोमेडिकल या पदासाठी ग्रॅज्युएट इन बायोमेडिकल इंजिनिअरिंगची पात्रता तुमच्याकडे असेल तर तुम्ही या पदासाठी अर्ज करू शकता. ओपनसाठी ही जागा आहे, पंचवीस हजार रुपये प्रतिमाह मानधन असणार आहे. त्यानंतर टेक्निशियन रेडिओग्राफर अँड एक्सरे यासाठी दोन जागा आहेत. बारावी plus B S C in medical radiology or diploma in radiology जर तुमच्याकडे असेल तर तुम्ही या पदासाठी अर्ज करू शकता. सतरा हजार रुपये प्रतिमाह मानधन असणार आहे. त्यानंतर फार्मासिस्ट या पदाची चार जागा आहेत. डी फार्मसी किंवा बी फार्मसी तुमच्याकडे असेल पात्रता तर तुम्ही फार्मसिस्ट या पदासाठी अर्ज करू शकता. त्यानंतर सतरा हजार रुपये त्याला प्रतिमाह मानधन असणार आहे. त्यानंतर लॅब टेक्निशियन या पदासाठी एक जागा आहे. बारावी plus diploma in medical laboratory technology with M S B T E and Maharashtra paramedical council रजिस्ट्रेशनचं जर तुमच्याकडे असेल पात्रता तर तुम्ही या पदासाठी अर्ज करू शकता. सतरा हजार रुपये प्रतिमाह मानधन असणार आहे. त्यानंतर काउन्सिलर या पदासाठी दोन जागा आहेत. एम एस डब्ल्यू जर तुम्ही डिप्लोमा केलेला असेल तर तुम्ही या पदासाठी अर्ज करू शकता. वीस हजार रुपये प्रतिमाह मानधन असणार आहे. त्यानंतर न्यूट्रिशनिस्ट यासाठी एक जागा आहे. बी एस सी न्यूट्रिशन किंवा home B S C and nutrition with two years experience जर तुमच्याकडे असेल तर तुम्ही या पदासाठी अर्ज करू शकता. वीस हजार रुपये प्रतिमाह मानधन असणार आहे. त्यानंतर ऑडिओलॉजिस्ट साठी एक जागा आहे. डिग्री इन ऑडिओलॉजी जर तुम्ही केलेली असेल तर तुम्ही या पदासाठी अर्ज करू शकता. वी पंचवीस हजार रुपये प्रतिमाह मानधन असणार आहे. त्यानंतर बघा मित्रांनो, स्टाफ नर्स फिमेल या पदासाठी तीस जागा आहेत. जी एन एम जर तुमच्याकडे कोर्स झालेला असेल तर तुम्ही या पदासाठी अर्ज करू शकता. एस सी साठी या ठिकाणी पाच जागा आहेत, एस टी साठी दोन जागा आहेत, व्ही जे ए साठी दोन जागा आहेत, एन टी बी साठी तीन जागा आहेत, एन टी सी साठी दोन जागा आहेत, एन टी डी साठी दोन जागा आहेत, एस बी सी साठी एक जागा आहे, ओ बी सी साठी सात जागा आहेत, ई डब्ल्यू एस साठी एक जागा आहे आणि एस ई बी सी साठी एक जागा आहे. अशा मिळून तीस जागेचं विवरण कास्ट वाईज या ठिकाणी देण्यात आलेलं आहे. वीस हजार रुपये प्रतिमाह मानधन असणार आहे. अशा एकूण एकशे अडतीस जागेसाठी ही जाहिरात या ठिकाणी दिलेली आहे. जर तुमच्याकडे वरील दिलेल्या पदांपैकी तुमच्याकडे जर पात्रता असेल तर तुम्ही त्या पदासाठी अर्ज करू शकता. आता यासाठी किती तारखेपर्यंत तुम्हाला अर्ज करायचा आहे, फीस किती असणार आहे याची माहिती या ठिकाणी देण्यात आली आहे. सदर पदाबाबत राज्यस्तरावरून वेळोवेळी दिलेल्या निर्देशान्वये प्रक्रिया राबविण्यात येईल. अटी व शर्ती. विशेषतज्ञ संवर्गातील अनुक्रमांक एक ते दहा पदांची थेट मुलाखत दिनांक बारा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी किंवा दुपारी दहा वाजता जिल्हा रुग्णालय नंदुरबार येथे आयोजित करण्यात आलेली आहे. थेट मुलाखतीकरिता उमेदवारांनी सर्व शैक्षणिक अनुभवांच्या मूळ दस्तावेज व छायांकित प्रतीसह उपस्थित राहावे. एक ते दहा पर्यंतची पदे आहेत, जी मोठ्या मोठ्या लेवलची पदे आहेत, डॉक्टर लेवलची पदे आहेत, या पदांची डायरेक्ट मुलाखत होणार आहे. कुठल्याही प्रकारची परीक्षा या ठिकाणी लेखी होणार नाही. मुलाखतीवर तुमचं या ठिकाणी सिलेक्शन होणार आहे. त्यानंतर त्यांनी बारा सप्टेंबर रोजी जिल्हा रुग्णालय नंदुरबार येथे आपली सर्व शैक्षणिक अनुभवाची मूळ कागदपत्रे व छायांकित प्रती म्हणजे झेरॉक्स घेऊन उपस्थित राहायचं आहे. तर त्यानंतर अकरा ते चोवीस जी पदे आहेत, महिला व बाल रुग्णालय नंदुरबार, जिल्हा रुग्णालय परिसर, तालुका जिल्हा नंदुरबार या पत्त्यावर पोस्टाद्वारे अथवा प्रत्यक्षात दहा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी पाच वाजताच्या कालावधीपर्यंत सादर करावेत. तर बघा मित्रांनो, आता अकरा ते चोवीस पर्यंत जेवढी काही पदे आहेत म्हणजे डेंटल सर्जन पासून ते स्टाफ नर्स फिमेल पर्यंतचे या पदांसाठी कुठल्याही प्रकारचा या ठिकाणी तुमचं परीक्षा होणार नाही, मुलाखतही होणार नाही. तुमचं शेवटच्या वर्षाच्या मार्कवर तुमची या ठिकाणी मेरिट लिस्ट लावली जात असते आणि तुम्हाला जे तुमचे कागदपत्र आहेत ते पोस्टाने महिला व बाल रुग्णालय नंदुरबार जिल्हा रुग्णालय परिसर तालुका जिल्हा नंदुरबार या पत्त्यावर पोस्टाद्वारे किंवा बाय हँड तुम्ही नेऊन देऊ शकता. कधीपर्यंत? दहा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी पाच वाजेपर्यंत. इच्छुक उमेदवारांनी विहित नमुन्यातील अर्ज, खाली अर्ज दिलेला आहे तो मी तुम्हाला नंतर दाखवतो. वयाचा पुरावा, पदवी किंवा पदविका प्रमाणपत्र, सर्व वर्षाचे प्रमाणपत्र लागणार आहेत, सर्व गुणपत्रिका लागणार आहेत, काउन्सिल रजिस्ट्रेशनचे वैध प्रमाणपत्र लागणार आहे, तुम्हाला ते द्यायचं आहे. आणि शासकीय कामाचे अनुभव प्रमाणपत्र, कागदपत्रे कार्यालय प्रमुखाच्या स्वाक्षरी तथा नाव व मोबाईल क्रमांकासह जर संबंधित पदाबाबतीत तुमच्याकडे कामाचा अनुभव असावा असं सांगितलंय. शासकीय अनुभव असल्यास सोबत नियुक्ती आदेशाची प्रत जोडावी. जात प्रमाणपत्र इत्यादी छायांकित प्रतीसह दिनांक दहा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी पाच वाजेपर्यंत सादर करावे. विशेषज्ञ वैद्यकीय अधिकारी एम बी बी एस या रिक्त पदाची प्रत्येक आठवड्यास दर मंगळवार रोजी थेट मुलाखत घेण्यात येईल. आता जे स्टाफ नर्स पद आहे फिमेलसाठी, या पदाकरिता स्त्री प्रवर्गातील उमेदवारांनी अर्ज सादर करावा. पुरुष उमेदवारांनी अर्ज जर केला तर त्यांचा अर्ज ग्राह्य धरण्यात येणार नाही. जर समजा तुम्ही मित्रांनो स्टाफ नर्स फिमेलचं पद आहे आणि मेल कॅन्डिडेट जर यासाठी अर्ज करत असतील तर त्यांचा अर्ज ग्राह्य धरण्यात येणार नाही. अशा पद्धतीची माहिती या ठिकाणी देण्यात आली. त्या ठिकाणी त्यानंतर बघा, कागदपत्रे अपूर्ण असल्यास अर्ज नामंजूर करण्यात येईल व इतर कागदपत्रे पुन्हा प्रस्तुत करण्याची संधी देण्यात येणार नाही. तुम्हाला जेवढी कागदपत्रे त्यांनी मागितली आहेत तेवढी कागदपत्रे बाय पोस्टाने किंवा मुलाखतीच्या दिवशी ज्या पदासाठी मुलाखत होणार आहे त्या पदांबाबतीत आणि ज्या पदाची डायरेक्ट सिलेक्शन होणार आहे त्या पदांसाठी त्यांनी ज्या दिवशीपर्यंत अर्ज मागवले आहे त्या पदाची या ठिकाणी तुम्हाला कागदपत्र व्यवस्थितरित्या पाठवायचे आहेत. पुन्हा कागदपत्र जोडण्यासाठी तुम्हाला कुठल्याही प्रकारची संधी या ठिकाणी दिली जाणार नाही. त्यानंतर यासाठी आता बघा मित्रांनो, फीस खुल्या प्रवर्गातील उमेदवारांसाठी दीडशे रुपये, राखीव प्रवर्गातील उमेदवारांसाठी शंभर रुपये असणार आहे. आणि ही जी शंभर रुपये फीस आहे ती राष्ट्रीयकृत बँकेचा डी डी स्वरूपात तुम्हाला द्यायची आहे. कोणाच्या नावाने द्यायची आहे? District Integrated Health and Family Welfare Society Nandurbar या नावाने डी डी देय असावा. आता यासाठी बघा मित्रांनो, कुठल्याही प्रकारचे एकत्रित मानधन असून त्या व्यतिरिक्त कुठलेही देय भत्ते राहणार नाहीत. खुल्या प्रवर्गातील उमेदवारांसाठी अडोतीस वर्ष वयोमर्यादा दिली आहे आणि मागासवर्गीयांकरिता त्रेचाळीस वर्ष वयोमर्यादा राहील. बाकी वरील जे मोठी मोठी पद आहेत त्यांच्यासाठी सत्तर वर्ष, पासष्ट वर्ष, साठ वर्ष अशा पद्धतीने या ठिकाणी वयोमर्यादा देण्यात आली आहे. तर बघा मित्रांनो, अशा पद्धतीची या ठिकाणी नियम व अटी संपूर्ण खाली देण्यात आली आहे. तुम्हाला जर ह्या नियम अटी वाचायच्या असतील तर आपल्या टेलिग्राम चॅनलवर, व्हॉट्सअप चॅनलवर हा पी डी एफ मी देऊन देईल, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही सदर पी डी एफ वाचून घेऊ शकता. आता पुढे बघूया मित्रांनो, हा खाली अशा पद्धतीचा अर्जाचा नमुना देण्यात आलेला आहे. तुम्हाला काय करायचं आहे, तुम्ही ज्या पदासाठी अर्ज करणार आहात त्या पदाचं वरती नाव टाकायचं आहे, पासपोर्ट साईज फोटो चिटकवायचा आहे, तुमचं संपूर्ण नाव मराठीमध्ये इंग्रजीमध्ये या ठिकाणी भरायचं आहे, संपूर्ण फॉर्म तुम्हाला व्यवस्थितरित्या फिलअप करायचा आहे, स्वयंघोषणापत्र देखील भरायचं आहे आणि त्यानंतर महाराष्ट्र नागरी सेवा लहान कुटुंबाचे प्रमाणपत्र हा देखील फॉर्म तुम्हाला भरून त्या ठिकाणी द्यायचा आहे. मित्रांनो, अशा पद्धतीनं या जाहिरातीमध्ये माहिती देण्यात आलेली आहे. त्यानंतर पदभरतीबाबत गुणांकन पद्धतीचा सूचना देखील या ठिकाणी देण्यात आलेली आहेत. जे एक ते दहा मधली जी पदे आहेत त्या पदांसाठी कशा पद्धतीनं मुलाखतीमध्ये प्रश्न विचारण्यात येतील त्याची देखील माहिती या ठिकाणी देण्यात आली आहे. पन्नास गुणांची ही मुलाखत असणार आहे आणि बाकी अकरा ते चोवीस मधील जे विद्यार्थी आहेत ज्या पदासाठी अर्ज करणार आहेत त्यांच्यासाठी डायरेक्ट सिलेक्शन होणार आहे. तर त्यांच्या अंतिम वर्षाच्या गुणांच्या आधारे त्यांना या ठिकाणी प्रत्येक क्वालिफिकेशनला मार्क या ठिकाणी दिले जाणार आहेत. अशा एकूण तुमची शंभर गुणांची मेरिट लिस्ट या ठिकाणी लागणार आहे. तर बघा मित्रांनो, तुम्हाला आपण या ठिकाणी संपूर्ण माहिती दिलेली आहे. याबद्दल तुमचे काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि अशाच प्रकारच्या रिक्रुटमेंटबद्दल माहिती घेण्यासाठी आपल्या या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आपलं टेलिग्राम चॅनल, व्हॉट्सॲप चॅनल नक्की जॉईन करा. धन्यवाद.